नमस्कार, मी विशाखा माझ्या saishree vlog and food या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या कोकणामध्ये घराघरात छोट्या मोठ्या कार्यक्रमात लग्न प्रसंगात बनवली जाणारी काळ्या वाटाण्याची उसळ किंवा भाजी. तर चला तर दाखवते. तर मी रात्री 1 कप काळे वाटाणे भिजत घातले होते आणि आता त्याचे छान भिजलेले आहेत आणि मी आता ते दुसऱ्या एका स्वच्छ पाण्याने धुवून घेते. त्याचा थोडासा रंग जातो काळवट, तर ते मी आता धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण ते कुकरला शिजवून घेणार आहोत एका पातेल्यामध्ये. आणि तुम्ही ती डायरेक्टली पण बनवू शकता कुकरला भाजी, किंवा कुकरमध्ये आधी शिजवून नंतर पण बनवू शकता. तर मी आधी शिजवून घेणार आहे कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या आणि नंतर बनवणार आहे. तर ते मी आता मोठ्या कुकरला लावून घेते आणि 5 शिट्ट्या होईपर्यंत तोपर्यंत मी आमच्या कोकणामध्ये बनवल्या जाणाऱ्या वाटणाची तयारी करते कांद्या खोबऱ्याच्या. सो त्यासाठी मी एक कढई घेतली, त्यामध्ये एक तेल टाकलंय थोडंसं 2 चमचे आणि एक मोठा कांदा कापून घातलेला आहे. तर कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सो आपला कांदा थोडासा लालसर झालेला आहे, त्यामध्ये आता मी घालणार आहे अर्धा वाटी सुकं खोबरं किसलेलं, किंवा तुम्ही ओलं खोबरं पण वापरू शकता किंवा असे चकत्या करून पण भाजू शकता. मी आता ते किसून घेतलंय आणि त्यामध्ये अद्रक किंवा थोडंसं लसूण पण टाकू शकतो, पण माझ्याकडे अद्रक लसणाची पेस्ट बनवली आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे ते स्किप करते मी. नाहीतर थोडंसं अद्रक किंवा थोडंसं लसूण पण टाकू शकतो आणि कोथिंबीर पण टाकू शकतो. तर अशा प्रकारे मी भाजून घेतलेलं आहे आणि आपलं कांदा खोबरं पण भाजून झालेलं आहे. तर थोडंसं थंड करत ठेवते आणि मग मिक्सरला वाटून घेते. मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे त्याची. तोपर्यंत आपला कुकर थंड शिट्ट्या होत आहेत. सो आपला कुकर थंड झालेला आहे. बघूया आता आपले काळे वाटाणे शिजले की नाही. तर काळे वाटाणे आपले शिजलेले आहेत ऑलरेडी, त्याचा वरचं साल निघालेला आहे. तर बघूया तोपर्यंत दाबून. हे बघा मस्त असा कलर आलाय, कलर पण चेंज झाला आणि बघा किती मस्त असे शिजलेले आहेत, एकदम हात लावल्याबरोबर दाबतात. सो मस्त शिजलेले आहेत आपले. आणि आता आपण काळ्या वाटाण्याच्या भाजीची किंवा उसळाची तयारी करूया. चला एक कढई घेतली आहे, त्यामध्ये मी तेल घातलं आता 4 चमचे. आणि मी काय करणार आहे, थोडेसे त्यातले काळे वाटाणे त्याच मिक्सरला वाटणामध्ये थोडेसे वाटून घेणार आहे, जेणेकरून आपली जी काळ्या वाटाण्याची भाजी होईल ती एकदम अशी म्हणजे थोडीशी त्याला टेस्ट पण वेगळी येते थोडंसं वाटून घेतल्यानंतर, आणि थोडीशी असं एकदम घट्ट पण होईल, नाहीतर मग थोडंसं पातळ होईल रसा. आणि याने काय होतं, एकदम मस्त घट्ट रसा येतो आणि जरा टेस्ट पण वेगळी लागते. मी छोल्याच्या भाजीमध्ये पण तसंच करते, थोडेसे छोले वाटून घेते वाटणामध्ये, मग त्याची एकदम वेगळी टेस्ट येते.
सो आता मी त्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या चेचून घातलेल्या आहेत, थोडीशी राई घातली आणि थोडंसं जिरं घालणार आहे, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं
सो अर्धा चमचा घातलेला आहे जिरं आणि त्यामध्ये घालणार आहे 4-5 कढीपत्त्याची पाने.
तर पाने छान तळतळले आहेत. त्याच्यानंतर घालणार आहे अद्रक लसूण पेस्ट आणि अद्रक लसूण पेस्ट छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर घालणार आहे टोमॅटो अर्धा कापलेला आणि टोमॅटो आपल्याला जास्त शिजवून नाही घ्यायचा आहे, अर्धा थोडा कच्चाच ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये मग आपल्याला मसाले घालायचे आहेत आपले. तर त्यामध्ये घातले अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मसाला, हा स्पेशल मालवणी मसाला, कोकणी मसाला आहे आमचा, त्यामध्ये सर्व गरम मसाले, सर्व मसाले मिक्स आहेत, त्यामध्ये गरम मसाला टाकायची गरज नाही. आणि थोडंसं अर्धा चमचा घातले धनेपूड आणि अर्धा चमचा घातले जिरेपूड आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घालणार आहे आपलं वाटलेलं काळ्या वाटाण्याचं आणि वाटणाचं पाणी घालणार आहे आणि ते छान फेटून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला काळे वाटाणे पण आपले शिजलेले घालायचे आहे त्यामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तो मिक्सरचा भांड्यात जे लागलेलं होतं ते पण मी धुवून त्यामध्ये घातलेलं आहे. आणि जेवढं आपल्याला पातळ घट्ट हवं तेवढं पाणी घालून त्यामध्ये नंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी. सो तुम्ही बघू शकता किती मस्त अशी उकड आलेली आहे आणि किती मस्त असा कलर आलेला आहे. आणि मी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे त्यामध्ये. तर किती मस्त अशी आजूबाजूला तर्री पण आली आहे आणि छान आपली काळ्या वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे चमचमीत अशी. सो आम्ही अशी पातळ पण बनवतो आणि थोडंसं आपल्याला घट्ट हवी असली भाजीसारखी तर घट्ट पण बनवू शकता तुम्ही. आणि नंतर कोथिंबीरने गार्निश केलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि किती मस्त असा कलर आलेला आहे बघू शकता तुम्ही. सो आपली चमचमीत अशी घरगुती काळ्या वाटाण्याची भाजी, आमटी, उसळ तयार झालेली आहे. भाजी हवी असली तर थोडीशी घट्ट करायची. तर भेटूया पुढच्या.